लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, आपण बघत आहोत आवर्ती दशांश अपूर्णांक. प्रश्न आहे शून्य पॉईंट शून्य नऊ शून्य नऊ वर अंडरलाईन गुणिले सात पॉईंट तीन तीनावरती पॉईंट बरोबर किती? तर मी तुम्हाला सोप्या पद्धतीने प्रश्न सोडून दाखवते. आपण घेऊ शून्य नऊ छेदिले शून्य पॉईंटच्या इकडचा शून्य घेतला किंवा नाही घेतला सारखंच आहे. आता दोन अंकांवरती अंडरलाईन म्हणून आपण खाली दोन नऊ घेऊ, गुणिले पूर्णांकाचा सात जसाच तसा तीन छेदिले. आता एक अंकावरती पॉईंट आहे म्हणून आपण एक नऊ घेऊ. आता यांचा भागाकार करू. नऊ एक नऊ, नऊ एक नऊ, नऊ एक नऊ, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ. मग इथं येतं खाली एक छेद अकरा गुणिले. आता हे जे पूर्णांकात आहे आपण त्याला अपूर्णांकात करू. मग काय करावं लागेल, जो छेदाचा आणि पूर्णांकाचा गुणाकार करावा लागेल आणि आलेल्या उत्तरात अंश प्लस करावा लागेल. म्हणजे सात गुणिले तीन अधिक एक छेदिले तीन. मग इकडे येतं एक छेद अकरा गुणिले सात त्रिक एकवीस आणि एक बावीस छेदिले तीन. मग यांचा भागाकार करू. अकरा एक अकरा, अकरा दुने बावीस. मग बे एक बे, तीन एक तीन. आता जे हे आलेलं आहे आपलं उत्तर त्याचा आपण भागाकार करू. मग तीन भागिले दोन, मग तीनाने दोनाला भाग जात नाही म्हणून इथं पॉईंट देऊ, इथं घेऊ शून्य. तीन सक अठरा, उरले दोन, पॉईंट आहे शून्य जसं तसा खाली तीन सक अठरा, उरले दोन, शून्य खाली येईल. तीन सक अठरा, उरले दोन. आता सहाची पुनरावृत्ती होत राहील म्हणून आपण काय करतो, शून्य पॉईंट सहा, सहाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी आपण सहावरती पॉईंट देतो. हे आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर, शून्य पॉईंट सहा, सहावरती पॉईंट. धन्यवाद.